नमस्कार जय महाराष्ट्र जय भीम जय भारत मी वामन अशोकेकर सार्वजनिक बांधकाम विभाग छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज जे आपल्या समोर दिसते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेला आहे याच्यामध्ये विशेष सहकारी आमचे मित्र दिन सुकरे साहेब यांचा आम्हाला फायदा आलेला आहे त्यांनी आम्हाला या ठिकाणी त्यांचे डॉक्टरची टीम पथक पाठवून या ठिकाणी रक्तदान शिबिर सुरू झालेलं आहे मी स्वतः या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे असं म्हणतात की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि या दानामुळं जे पेशंट आहेत जे अपघाती रुग्ण आहेत त्यांचे प्राण वाचतात आणि मग या ठिकाणी ही जी काही सेवा आहे ही आपल्या राष्ट्राच्या लोकांची सेवा आपल्या हातून घडते असं भाव आणि आमच्या लोकांनी आमच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी कॉन्ट्रॅक्टर लोकांनी जास्तीत जास्त रक्तदान करून या आजच्या या संकल्पनेला मूर्त स्वरूप द्यावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो रक्तदान सर्वश्रेष्ठदान असल्याकारणाने आपण या ठिकाणी आलात आणि आमच्याशी हिजबूत केली त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो आजचा जो दिवस आहे महात्मा ज्योतिबा फुले यांचा जयंती दिन आहे या महात्मा फुले यांनी आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची जी चळवळ अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये मुलींसाठी पहिली शाळा काढून केली होती त्याचा परिणाम तुम्ही आज बघता या ज्या ठिकाणी डॉक्टर आणि ज्या आमच्या रुग्णसेविका आहेत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला काम करीत आहेत या सगळ्यांचा पाया जो आहे तो सावित्रीबाई फुले यांनी रचलेला आहे याची जाण आमच्या या स्त्रियांना आहे या स्त्रियांनी भारतामध्ये एवढी मोठी प्रगती केलेली आहे की स्त्रिया प्रत्येक क्षेत्रामध्ये राष्ट्रपतीपासून राज्यपालापासून अनेक क्षेत्रामध्ये स्त्रिया पुरुषांच्या बरोबरी किंबहुना मी की पुरुषापेक्षाही स्त्रियांनी चांगली प्रगती केलेली आहे याचा फायर असणारे फुले दाम्पत्य आहे त्या दाम्पत्याला या ठिकाणी आम्ही अभिवादन करीत आहोत रक्तदाना शिबिराच्या मार्फत सर्वांना नमस्कार जय हिंद जय भारत जय महाराष्ट्र सर हे किती वर्ष आहे मी आता दोन महिन्यात रिटायर होणार आहे पहिलं शिबिर आहे माझ्या या विभागामार्फत याच्या आधी मंडळ स्तरावर शिबिर घेतलेलं आहे याच्या आधी त्यानंतर आधी मुख्य अभियंता स्तरावर आणि आमच्या खात्याचे मंत्री महोदय यांच्या जन्मदिनी सुद्धा आम्ही रक्तदान शिबिर घेतलेला आहे टार्गेट जास्तीत जास्त पन्नास पर्यंत ठरवलंय पन्नास पेक्षा जास्त जायला असं वाटतं निधनपणे या निमित्ताने काय विचारलं सगळ्यांनी रक्तदान करावं रक्तदान महानदान आहे